अनंत कृपा भूषित श्री सकल संत कंठभूषण अलौकिक कल्पना आविष्कार भास्कर विश्व संत कैवल्य चक्रवर्ती संत सम्राट ज्ञानियांचे राजे ज्ञानेश्वर महाराज व अखिल कोटी ब्रह्मांड नायक षडगुण ऐश्वर्य संपन्न वारकरी संप्रदायाचं कुल दैवत आराध्य दैवत श्री पांडुरंग परमात्म्याच्या व हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, पंचक्रोशीचं वैभव भगवान सोमेश्वरांच्या चरणारविंदी आजची माझी शिवमहापुराण कथा या ठिकाणी मनोभावे वंदन करेल. शिवमहापुराण कथा ही अगम्य, अपूर्व आणि अनाकलनीय कथा आहे. ती कधी पूर्ण न होणारी कथा आहे. मला असं वाटतंय शिवमहापुराण कथा ही जरी पूर्ण न होणारी कथा असते तरी मात्र मानवाचं जीवन सुखी, समृद्ध आणि समाधानी बनवणारी कथा या जगतामध्ये कोणती असेल तर त्या कथेचं नाव आहे शिवमहापुराण कथा. आणि म्हणून त्याच कथेचा विचार करण्याकरता आज आपण दुसऱ्या दिवशी या मंडपामध्ये एकत्रित आलो आहोत. आयोजक, संयोजक, निमंत्रक आणि समस्त पंचक्रोशीतल्या सगळ्या भाविकांच्या चरणारविंदी माझ्या व्यासपीठावर मी आपल्या सगळ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार करतो. आरंभ सामाजिक प्रतिष्ठान द्वारा हा भव्य शिवमहापुराण कथा ज्ञान यज्ञ सोहळा या ठिकाणी गेल्या 2 दिवसापासून आपण या ठिकाणी त्या कथेचा विचार करण्याचा प्रयत्न या मंडपामध्ये करत आहोत. आपल्या या सगळ्या तरुण बांधवांच्या एकोप्याने, सगळ्यांच्या सहकार्याने आणि सगळ्यांच्या अर्थातच त्या ठिकाणी योगदानाने हा शिवमहापुराण कथा ज्ञान यज्ञ सोहळा आज या ठिकाणी संपन्न होऊ पाहतोय. म्हणून आरंभ सामाजिक प्रतिष्ठानला पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्यांची सलामी दिली पाहिजे. कौतुकास्पद कार्य आहे, ते आपली मुलं आहेत, आपल्या मुलाचं आपण या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. आपण जर सगळ्यांनी मिळून जर या आरंभ सामाजिकच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं जर कौतुक केलं तर मला असं वाटते त्यांची आध्यात्मिक जी ओढ आहे, समाजाप्रती, धर्माप्रती जे काही कार्य करण्याचा त्यांचा उत्साह आहे तो आणखी द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला असं वाटतं एखाद्या वेळेला पैसा आपण दिला पाहिजे असं नाही, पैसा तर कार्याकरता लागतो हे तर सगळ्यात महत्वाचं आहेच, पण त्याच्याही पेक्षा आपण जर त्यांच्या पाठीमागे उभा राहून जर त्यांच्या पाठीवरती जर थाप टाकली ना तर मला असं वाटतं हे धार्मिक कार्य करण्याची प्रवृत्ती आणखी त्यांच्यामध्ये बलावल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा पद्धतीच्या आध्यात्मिक मेजवान्या ते आपल्या समोर पुन्हा पुन्हा नवीन वर्षामध्ये ते आणल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आरंभ सामाजिक प्रतिष्ठानला धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत. सगळ्या माझ्या मित्र परिवारांना या ठिकाणी माझ्या व्यासपीठावरून पुन्हा एकदा मी स्वतंत्र नमस्कार करतो आणि माझ्या शिवमहापुराण कथेला सज्जनांनो या ठिकाणी प्रारंभ करतो. शिवमहापुराण कथेचा विचार करत असताना माझ्या समोर बसलेल्यापैकी कुणीतरी पांडुरंगाचे भक्त आहे, माझ्या समोर बसलेल्यापैकी कुणीतरी विष्णूचे भक्त आहे, माझ्या समोर बसलेल्यापैकी कुणीतरी भगवान शंकराचे भक्त आहे. सज्जनांनो, प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धती ही वेगळी आहे. प्रत्येकाची प्रत्येकाचा देव अर्थात देव मानण्याचा अर्थात जो विश्वास आहे तो प्रत्येकाचा भिन्न भिन्न आहे. पण एक वाक्य मला या ठिकाणी सांगायचे, तुम्ही विष्णूची जरी भक्ती करत असाल तर ती भगवान शंकरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही रामप्रभूची जरी भक्ती करत असाल तर ती भक्ती सुद्धा भगवान शंकरापर्यंत पोहोचत झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही पांडुरंगाची भक्ती जरी करत असाल ना तर माझ्या पांडुरंगाची भक्ती सुद्धा माझ्या भगवान शंकरापर्यंत पोहोचत झाल्याशिवाय राहणार नाही. देव अनेक आहे पण प्रत्येकाची श्रद्धा मात्र स्वतंत्र आहे, प्रत्येकाची श्रद्धा मात्र एक आहे, प्रत्येकाचा विश्वास मात्र एक आहे. म्हणून कुणी पांडुरंगाची भक्ती करत असेल तर कुणी भगवान शंकराची भक्ती करत असेल. पण मला आवर्जून या व्यासपीठावरून सांगायचे, पांडुरंग परमात्मा आणि भगवान शंकर हे दिसायला जरी दोन असले तरी मला असं वाटते दोन्ही देव मात्र एक आहेत. हे वारकरी संप्रदाय आपल्याला शिकवतोय.
हरिहरा भेद, हरिहरा भेद नाही नका करू वाद, नाही नका करू वाद. नाही नका करू वाद. नाही नका करू वाद वाद, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदयी, एक एकाचे हृदय.